पळासनेर गावाजवळ लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर संशयित वाहनांची तपासणी सुरू असताना पोलिसांना सुगंधित सुपारी मोठ्या प्रमाणात आढळून आली आहे. मुंबई आग्रा रोडवर इंदोरकडून शिरपूर मार्गे राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारीची विनापरवाना अवैधरित्या वाहतूक होत आहे, अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीद्वारे राष्ट्रीय महामार्ग पळासनेर गावाजवळ लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर संशयित वाहनांचा तपास सुरू असताना मध्य प्रदेशमधून आलेल्या MH 12 QW 3224 सुपारी आढळून आली. सदर आयशर गाडी पोलीस ठाण्यात आणून दोन पंच बोलावून आयशरची ताडपत्री उघडून पाहता 12,96,000 किमतीची प्रतिबंधित असलेली आंटी स्वीट सुपारी व डार्लिंग इलायची स्वीट सुपारी मिळून आली आहे. यावरून वाहन चालक नूर मोहम्मद मेहमूद पठाण वय 49 याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अन्न व औषध प्रशासन अधिकारी धुळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध भादवी कलम 328, 188, 272, 273 सह अन्न सुरक्षा आणि मानकी अधिनियमाच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ हे करीत आहेत.
शिरपूर तालुका पोलीस ठाणे, जिल्हा धुळे येथे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारी यावर कारवाई करण्यात आलेली आहे. दिनांक 28 मार्च रोजी पहाटे 1 ते 1:30च्या दरम्यान गोपनीय माहिती मिळाली होती. इंदोर, मध्य प्रदेश येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून महाराष्ट्रातील अहमदनगर येथे चोरटी वाहतूक करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे पळासनेर येथे लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने नाकाबंदी नेमण्यात आलेली होती. त्या चेक नाक्यावर सदर संशयित वाहन हे अडवून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये अंदाजे 2,96,000चा सुगंधित सुपारी जी महाराष्ट्रात प्रतिबंधित आहे अशी मिळून आली. त्याप्रमाणे धुळे येथील अन्न व औषध प्रशासन विभागातील अधिकारी श्री बाविस्कर यांना पाचारण करून त्यांनी फिर्याद दिल्यावरून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नूर मोहम्मद मेहबूब पठाण, राहणार कोडगाव, तालुका जिल्हा नगर याला व त्याच्या ताब्यातील टाटा आयशर कंपनीचे वाहन MH 12 QW 3224 हे ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Shri Balasaheb Wagh हे करीत आहेत. धन्यवाद.
Loknayak news.